हॅलो, नमस्कार सर्वांना. सर्वप्रथम श्री स्वामी समर्थ. आजचा दिवस तुम्हाला खूप छान असा आनंदाचा आणि आरोग्यदायी जाऊ देत. तुमच्या मनातल्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण होऊ देत ही श्री स्वामी समर्थ महाराजांच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या आपल्या सुंदर अशा व्हिडिओ ब्लॉगला सुरुवात करते. तर मैत्रिणींनो, आज आहे पौर्णिमा आणि पौर्णिमेची आमच्या दोघींचा उपवास असतो, त्याच्यामुळे शाबू भिजत घातलेला आहे. तर शाबू भिजत घातला की मी 10 ते 15 मिनटं शाबूमध्ये खूप सारं पाणी ठेवते आणि शाबू तसाच भिजत ठेवते. त्याच्यामुळे एवढा मऊसूत असा शाबू छान भिजतो आणि त्यातलं सगळं नंतर पाणी नितळून काढायचं. म्हणजे दुपारी 12-12:30पर्यंत शाबू खूप चांगला भिजतो सकाळी भिजत घातला की. रात्री भिजत टाकायची गरज नाही, कारण काय होतं, आपण जास्त वेळ पाणी ठेवलं, 10 ते 15 मिनटं शाबूमध्ये तसंच पाणी ओतून ठेवलं आणि पूर्ण त्यानंतर सगळं पाणी काढलं की शाबू खूप चांगला भिजतो. तर मी नेहमी सकाळी भिजत घातला तर अशा प्रकारेच घालत असते. तर पौर्णिमा आहे आणि गॅसची पूजा करायला लागली. गॅसची पूजा झाल्यानंतर मग बाकीचं. आज काही सकाळी स्वयंपाक नव्हता, कारण माझी आणि सासूबाईंची पौर्णिमा होती आणि आमच्या इकडे महादेवाची काठी येणार होती, त्याच्यामुळे हे सकाळी 7ला दर्शन घेण्यासाठी महादेवाच्या काठीला गावाकडे गेलेले आहेत आणि दिवसभर आता ते तिकडंच थांबणार, कारण साईट पण त्यांच्या चालू आहेत गावामध्येच. त्याच्यामुळे सकाळी स्वयंपाक वगैरे काही केलेलं नाही. आणि काठी येणार म्हटल्यानंतर शिखर शिंगणापूरवरनं काठी येत असते, महादेवाची काठी, आणि दर्शन घेण्यासाठी सगळे गावकरी जमलेले असतात. मग महाप्रसादसुद्धा ठेवलेला असतो. त्याच्यामुळे हे सकाळी लवकर सकाळी 7ला गेलेले आहेत. 7-7:30पर्यंत काठी येणार होती.
खरं तर मलासुद्धा जायचं होतं, पण पौर्णिमा होती, घरातली नित्य देवपूजा ही बाकी नंतर तसंच राहतं, त्याच्यामुळे मी गेले नाही आणि यायला मग मला दुपार झाली असती. मग आजची पौर्णिमेची पूजा वगैरे तशीच राहील, त्याच्यामुळे मी काही गेले नाही. तर गॅसची पूजा करून घेतली, त्यानंतर चहा वगैरे ठेवला आणि दोघीच असल्यामुळे हे लवकर गेले होते, त्याच्यामुळे माझ्या अगोदरच ह्यांचं सगळं झालं, ते आटपलं आणि त्यांचं ते गेले निघून. तर ते आमची वाट पाहत नसतात, ते त्यांचे देवाचं कार्य जे काय आहे ते त्यांच्या नित्यनियमानं करतात आणि त्यांचं ते जातात. तर असं आहे. तर इकडे दोघींसाठी चहा ठेवला मस्त. तर पुढच्या आठवड्यात समर्थ येणार आहे, त्याचे एक्स्ट्राचे क्लास चालू होते, त्याच्यामुळे समर्थ परत तिकडंच गेला होता. आत्ता सुट्टीला येणार आहे, एक महिनाभर सुट्टी आहे, त्याच्यामुळे समर्थ आल्यानंतर आपले छान छान ब्लॉग तुम्हाला पाहायला मिळतील. आता समर्थ कसा पुण्यात होता तेव्हा समर्थ छोटा होता, त्याच्यामुळे व्हिडिओमध्ये येत होता. आता थोडासा मोठा झाला आहे, त्याच्यामुळे येत नाही. आणि तुम्हाला माझी पूर्ण फॅमिली, टोटली सगळी फॅमिली मी तुम्हाला दाखवणार आहे समर्थ आल्यानंतर, कारण समर्थ आल्याशिवाय आमची फॅमिली कंप्लीट होत नाही. सासूबाई तर आहेत बसल्या दारामध्ये आणि त्यांचं सकाळी आंघोळ झाली, चहा पिल्या की त्या 12 वाजेपर्यंत दारामध्ये निवांत बसून राहतात आणि मग जेवायच्या वेळेसच घरामध्ये येतात, तोपर्यंत बसलेले असतात दारामध्ये. तर असं होतं. आणि सासूबाई असल्या की मला पण बरं वाटतं, कारण काय होतं, इथं एकटी घरामध्ये दिवसभर राहायचं म्हटलं की बोर होतं आणि करमत पण नाही आणि थोडीशी भीतीसुद्धा वाटते. आता मध्ये 2 महिने सासूबाई नंदेकडे गेल्या होत्या, त्याच्यामुळे सासूबाई 2 महिने नव्हत्या, तर खरंच खूप सुनं सुनं वाटत होतं आणि भीतीसुद्धा वाटत होते. कारण काय होतं, एकटी दिवसभर राहायचं इथं थोडंसं अवघड पडतं. त्याच्यामुळे मला फक्त त्यांनी फक्त बसून जरी राहिल्या माझ्यापाशी तरी मला आधार वाटतो आणि आधाराचं खरंच आत्ता सध्याला इथं खूप गरज आहे. मुलं नसल्यामुळे एकटीच दिवसभर घरामध्ये राहायचं, दिवसभर पण खूप हे होतं. त्याच्यामुळे आमचं दोघीचं दिवसभर मी जरी माझ्या कामामध्ये असल्या तर ते आपलं बसून राहतात इथं आणि बसून जरी राहिलं तरी मला खूप आधार मिळतो. तर त्याच्यामुळे त्या गेल्या होत्या, ह्यांना सांगितलं मी परत घेऊन या. आणि त्यांचं कसं असतं, कंटाळा आला इकडं राहायचा कंटाळा आला की तिकडं जातात, तिकडं राहायचा कंटाळा आला की तिकडून इकडे येतात, असं चाललेलं असतं. म्हातारपण आता खरंच लहान मुलांसारखं असतं, त्याच्यामुळे त्यांना त्यांच्या मर्जीनं जसं त्यांना वाटतं तसं सांभाळणं गरजेचं आहे. म्हातारपण आणि लहानपण खरं तर सगळं एकच आहे. आणि खरंच आम्ही दोघंही नवरा बायको दोघंही त्यांची सेवा करतो. सेवा करायची तर काय, त्यांना पाणी देणं, प्यायला पाणी देणं, चहासुद्धा मी त्यांना हातात नेऊन देत असते बाहेर बसलेल्या ठिकाणी, कारण त्यांना जास्त आता उठबस होत नाही.
आंघोळीला पाणी देणं, चहा देणं, जेवायला वाढणं हे सगळं. आणि आम्ही दोघी मिळून जेवत असतो बरं का. रोजचं आम्ही दुपारी दोघी मिळून जेवत असतो. जर खरंच तुम्हाला पाहायचं असेल तर एखाद्या दिवशी मी व्हिडिओमध्ये दाखवेलसुद्धा. पण तर आम्ही दोघी मिळून जेवतो दुपारचं मस्तपैकी आणि मग त्या पण झोपतात नंतर. मग मी पण माझं माझं जे काय आवरायचं असेल ते आवरते आणि झोपते. खरंच माझ्या सासूबाई खूप मायाळू आहेत आणि आता खूप थकले आहेत, त्याच्यामुळे त्यांचंसुद्धा वाईट वाटतं आणि खूप आधार आहे. म्हातारा माणूस घराला असलं पाहिजे. आणि माझा मुलगा तर खूप म्हणजे खूप लाडका आहे आजीचा, आणि आजीसुद्धा आणि नातूसुद्धा असे खूप म्हणजे एकमेकांना हे करून राहतात. म्हणजे आता 8 दिवस जरी झालं ना बोलून तरी लगेच समर्थसुद्धा म्हणतो आजीकडे दे, आजीला बोलायचं आहे. त्यांना ऐकायला येत नाही आणि जास्त दिसतसुद्धा नाही, तरी पण त्यांचा प्रयत्न असतो नेहमी समर्थला बोलायचा. आणि असं आहे आमचं छोटंसं कुटुंब. आणि तुम्हाला मी माझं संपूर्ण कुटुंब जे आहे ते आता पुढच्या आठवड्यामध्ये दाखवते. समर्थ आला की आमचं कुटुंब पूर्ण होतं आणि त्यानंतर आमचं जे परडीचा कार्यक्रमसुद्धा आहे, मी म्हटलं होतं बघा आता आम्हाला मध्ये सुतक पडलं त्याच्यामुळे तारीख काढली होती 19 आणि कार्यक्रम पुढं ढकलला गेला. तर आता कार्यक्रम चैत्र महिना पूर्ण झाला की त्यानंतर परडीचा कार्यक्रम करायचा आहे. कारण आमच्याकडं काय होतं, चैत्र महिन्यामध्ये आपले सोनारीचा भैरवनाथ आणि आपले शिखर शिंगणापूरचे महादेव आपले भोसल्यांचे कुलदैवत आहेत. त्याच्यामुळे आपल्याला चैत्र महिना हा नॉनव्हेज खाणं, नॉनव्हेज पाळावं लागतं. नॉनव्हेज ह्या महिन्यामध्ये नॉनव्हेज करत नाहीत, खात नाहीत आमच्याकडं. तर बऱ्याच भागांमध्ये तसं आहे. ज्यांना ज्योतिबा, सोनारीचा भैरोबा, शिखर शिंगणापूरचा महादेव ज्यांना आहे कुलदैवत त्यांचे आहेत त्यांना चैत्र महिना अख्खा पाळावा लागतो. तर आता आमच्याकडं हे परडीचा कार्यक्रम म्हटल्यानंतर आता जरी आम्ही स्वामी भक्त असलो तरी आपल्याला आई तुळजाभवानीचा कार्यक्रम करायचा आहे, त्या म्हटल्यानंतर बकरीही करावं लागतात. तर आम्हाला आता बकऱ्याचा कार्यक्रम आहे, त्याच्यामुळे परडी उजळण्याचा कार्यक्रम जो आहे तो पुढच्या महिन्यामध्ये आहे, म्हणजे मे महिन्यामध्ये आहे. तर त्यावेळेस समर्थ पण येईल आणि आमची पूर्ण फॅमिली मी तुम्हाला दाखवते. तर आता वाजलेले आहेत सकाळचे 9:45 आणि बघा ताईंनो किती ऊन पडलेलं आहे. अक्षरशः टेरेसला कपडे घालायला यायची इच्छा नव्हती, पण नाविलाजास्तव आज टेरेसला कपडे घालायला आलेले आहे. आता ते झाड तोडल्यापासून ते शेड वगैरे काढायचं काम चालू आहे. मी म्हटलं होतं ना की आता आणि आता मस्त असा बगीचा करणार आहे आणि हळूहळू तुम्हाला व्हिडिओमध्ये दिसेलच मी वेगळं वेगळं काय काय करणार आहे ते. त्याच्यामुळे आता सध्या जी आजूबाजूची जागा होती मी म्हटलं होतं तुम्हाला, तर ते आता काढायला चालू आहे. ते शेड वगैरे बऱ्यापैकी निम्मार्ध काढलेलं आहे, निम्मार्ध काढायचं राहिले. त्याच्यामुळे कपडे वाळू घालायला अजिबात खाली जागा नाही.
तर एवढ्या लवकर एवढं ऊन, कवळं ऊनसुद्धा आता खूप लागायला लागलेलं आहे. आता उन्हामध्ये अजिबात येऊ वाटत नाही आणि लगेच कपडे इतके वाळतात. तर थोड्या वेळा मी कपडे टाकत असते आणि त्यानंतर खाली घेऊन जात असते. खरं तर मी कपडे खालीच टाकली होती अगोदर आणि त्यानंतर ते शेड वगैरे काढून नेण्यासाठी लोकं आली, त्यांची कामगारं, आणि त्याच्यामुळे त्यांनी सामान वगैरे सगळं हलवाहलवी चालू केली. त्याच्यामुळे मग मी धूळ वगैरे उडल म्हणून कपडे वरती घेऊन आले टाकण्यासाठी. चला तर मग तुम्हाला आजचा व्हिडिओ कसा वाटला हे नक्की कमेंटमध्ये सांगा. I hope तुम्हाला आजचा व्हिडिओ आवडला असेल. आवडला असेल तर लाईक करा, कमेंट करा आणि चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर आपण भेटूया उद्याच्या छानशा नवीन व्हिडिओ ब्लॉगमध्ये. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ. तर बघू शकताय तुम्ही, हे सगळं काढलेलं आहे आणि आता हे सगळं पूर्ण साफ करायचं आहे. आणि आता ह्या सगळ्या पटांगणामध्ये आपल्याला गाडी लावायला जागा करायची आहे आणि आपल्याला भरपूर सारी झाडं लावणार आहे मी. आता सगळ्या प्रकारचे फुलांचे वगैरे झाडं लावणार आहे.